निक्की आणि अरबाज या दोघांच्या समोर कितीही डोकं फोडा तुम्ही, पण त्या लोकांना हे काही समजणार नाहीये किंवा त्यांची चांगलं काय त्यांचं वाईट काय हे त्यांना कोणी सांगितलं तर त्यांना ते झेपत पण नाही. कारण की भाऊच्या धक्क्यावर आज आपल्याला ती गोष्ट स्पष्टपणे दिसली. निक्कीला तुम्ही कितीही ओरडलात, नॅशनल टेलिव्हिजनवर जर तुला एवढं कोण ओरडत असेल, एवढं कोण तुला बोलत असेल, तर तू चार दिवस तरी तिथं गप राहायला पाहिजे, डोकं तुझं हँग व्हायला पाहिजे. पण ती राहिली बिनलाजी, तिला काय देणं घेणं नाही कोणाचं, कारण की ती आहे तशीच आहे, मी ऐशी है वैसी है, मी खूप हसऱ्या स्वभावाची आहे असं तिकडे म्हणते ती, आणि त्यावर सगळं घर हसतं. तू आणि हसऱ्या स्वभावाची, अगं नाही ग, महाराष्ट्रातल्या लोकांना पण नाही वाटत तू एवढ्या हसऱ्या स्वभावाची आहेस. कारण की ज्या पद्धतीने एवढं ओरडल्यानंतर देखील तुला बिनलाजासारखी तू हसत होतीस ना, ते बघून पर्सनली मला तरी नाही आवडलं. आणि मला एवढं तरी स्पष्ट माहिती आहे की तू तरीसुद्धा तीच घाण करायचा प्रयत्न ही घरामध्ये करणार आहेस. आणि त्यानंतर अरबाज देखील तसाच मूर्ख माणूस आहे, कारण की ज्या पद्धतीने तिकडे भाऊनी समजून सांगितलं बाबा की असं नको करू, तसं नको करू, तू अजून डोअर मॅटपेक्षा पण आता तर एकदम घाणेरडा दिसायला लागलेला आहेस, एकदम वीक दिसायला लागलेला आहेस, हे सगळं सांगितल्यानंतर देखील तो तिकडे बोलतोय मी निक्कीसाठी माझी अशीच केअर राहणार आहे, ती माझं फिलिंगनी मी तिची केअर करतो, असं तसं या प्रकारच्या गोष्टी तिकडे बोलायचा प्रयत्न करतोय तो. अरे रितेश भाऊ जे काही तुम्हाला सांगतात ते तुमचा गेम इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला सांगत असतात, त्यामुळे तुम्ही ते कशा घ्यायच्या ते तुमच्यावरच आहे. तुम्ही जर त्या पॉझिटिव्हली घेतल्या तर तुमचा गेम बदलत असतो, एकदम पॉझिटिव्ह होत असतो. पण तुम्ही त्या गोष्टी निगेटिव्हली घेतल्या तर तुमचा गेम तिथून अजून खाली खाली जात राहतो. हे त्या दोघांना तरी कळत नाहीये. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या निक्की आणि अरबाजवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की हे दोघं बिनलाजी आहेत, ह्यांनी लाज सोडून दिलेली आहे आणि ह्यांना त्यांचं कशी इमेज बनते बाहेर ह्याशी देणं घेणं नाहीये. तर नक्की तुमचं मत मला कमेंट करून सांगा.